आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मुस्लिम समाजाने राजकीय बदल घडविण्याचा विचार करावा, मोहम्मद गौस झैन. सेलू शहरातील रहमाननगर भागात एम I am पक्षाचे नवनियुक्त परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस झैन यांच्या प्रमुख उपस्थितीत आज दिनांक सहा जुलै रविवार रोजी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर एम I am पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस झैन, जिल्हा उपाध्यक्ष गुलाम रब्बानी, व्यापारी महासंघाचे परभणी जिल्हा अध्यक्ष महबूब खान, एम I am पक्षाचे माजी तालुका अध्यक्ष शेख इसाक पटेल, अब्रार बेग, शेख इब्राहिम, शेख आरेफ यांची उपस्थिती होती. बैठकीत एम I am पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना संबोधित करताना एम I am पक्षाचे परभणी जिल्ह्याचे नवनियुक्त समन्वयक मोहम्मद गौस झैन यांनी सांगितले की मुस्लिम समाजाने आपल्या विचारात बदल घडविण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन केले. यावेळी सेलू शहरातील एम I am पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आषाढी एकादशीनिमित्त मुस्लिम बांधवांच्या वतीने फराळाचे वाटप. परभणी शहरातील वार्ड नंबर बारामधील मुनीम कॉलनी येथे आज दिनांक सहा जून रविवार रोजी आषाढी एकादशीनिमित्त पंढरीची वारी काढण्यात आली. या वारीतील वारकरी दिंडीतील विद्यार्थी व उपस्थित प्रभागातील नागरिकांना मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने फराळाचे वाटप करून एकात्मतेचे दर्शन घडविले. या फराळ वाटप कार्यक्रमाचे आयोजन बादलभैया मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. या दिंडीत बादलभैया मित्र मंडळाचे अध्यक्ष शेख अजीज, सय्यद अनीस, नागेश सोनपसारे, राजाभाई, गफ्फारभाई, शेख इनूस, उबेदभाई, बाबरभाई, फारुखभाई, लखन जामकर, काशीराम चव्हाण, माणिक गिरी, राजू घाडगे, प्रमोद टेहरे, नागेश कदम यांच्यासह छत्रपती शाहू विद्यालयातील सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. परभणी जिल्ह्यात सामाजिक बांधिलकी जोपासणारे नेतृत्व म्हणून विलास जंगले यांची ओळख. डॉक्टर दयानंद. आधुनिक काळात समाजसेवक कसा असावा, सामाजिक बांधिलकी म्हणजे काय हे विलास जंगले यांच्याकडून शिकले पाहिजे. त्यामुळेच परभणी जिल्ह्यामध्ये सामाजिक बांधिलकी जोपासणारे नेतृत्व म्हणून त्यांची ओळख असल्याचे आपल्याला विचार विसरता येत नाही. आज परिस्थितीला नवीन पिढीला प्रेरणा मिळण्यासाठी विलास जंगले यांच्या जीवनावर आधारित स्मरणिका पुस्तक निघाली पाहिजे असे मनापासून वाटते, असे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते विलास जंगले यांच्या पंच्याहत्तरवा जन्मदिवसानिमित्त आनंद पेट्रोल पंप गंगाखेड येथे बोलत असताना संत जनाबाई महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दयानंद उजळंबे यांनी म्हटले. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे, प्राचार्य डॉक्टर एम डी इंगोले, माजी नगरसेवक सुनील चौधरी, प्रमोद मस्के, बाटीचे मुंजाजी कांबळे, नारायण साळवे, प्राचार्य भगवान गायकवाड, आनंद जंगले यांची प्रमुख उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यातील गायरान धारकांची बैठक संपन्न. भीमशक्ती संघटना परभणी जिल्हा आणि मानवी हक्क अभियान परभणी यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक सहा जुलै रविवार रोजी सावली विश्रामगृह या ठिकाणी परभणी जिल्ह्यातील गायरानधारक शेतकऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये गायरानधारकांच्या विविध समस्यावर व गावातील स्मशानभूमीच्या प्रश्नावर आणि त्यावर करण्यात येणाऱ्या उपाययोजनावर सविस्तर चर्चा करून दिनांक चौदा जुलै सोमवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच गायरानधारकांच्या पीक पेरा, सातबारा आणि पीक विमा या सर्व समस्यावर पुढील काळामध्ये भीमशक्ती संघटना आणि मानवी हक्क अभियान मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभे करणार आहे. पुढील महिन्यात गायरानधारकांची एक व्यापक न्याय हक्क परिषद परभणी जिल्ह्यामध्ये आयोजित केली जाणार असून त्यामध्ये विविध मान्यवर उपस्थित राहणार आहे. या बैठकीला भीमशक्तीचे मराठवाडा महासचिव डॉक्टर प्रवीण कनकुटे, मानवी हक्क अभियानाचे जिल्हाध्यक्ष पप्पू शेळके, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष सतीश भिसे यांनी संबोधित केले. राष्ट्रवादीच्या वतीने लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना लक्ष्मण हाके यांनी अर्वाच्य भाषा वापरल्याबद्दल परभणी जिल्हा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी दिव्यांग सेलच्या वतीने निषेध नोंदविण्यात आला आहे. यावेळी लक्ष्मण हाके यांच्या प्रतिमेला परभणी शहरातील शिवाजी महाराज पुतळा परिसरात जोडे मारण्यात आले. लक्ष्मण हाके यांच्यावर गुन्हा नोंद करावा अशी मागणी यावेळी पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनद्वारा करण्यात आली. आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गांधारे, राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे जिल्हाध्यक्ष दीपक वारकरी, दिव्यांग सेल शहराध्यक्ष गुरुसिंग चंदेल, तालुका अध्यक्ष मुंजा थिटे, अब्दुल वहाब कुरैशी, दत्ता घोडके, भाऊसाहेब अंभुरे आदीसह राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांची प्रशिक्षणासाठी निवड.
बालूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत असलेल्या मोरेगाव उपकेंद्र येथील डी बी दुधवडे व गिरगाव उपकेंद्रातील आरोग्य कर्मचारी बी पी नाईक यांची बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी प्रशिक्षणासाठी औरंगाबाद येथे निवड झाली आहे. प्रशिक्षणासाठी निवड झालेल्या कर्मचाऱ्यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम बालूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल तोडकर व आरोग्य सहाय्यक व्ही एम पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रशिक्षणासाठी निवड झालेल्या कर्मचाऱ्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल तोडकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहम्मद फयाज, आरोग्य सहाय्यक व्ही एम पवार, फार्मसिस्ट शुभारंभ सदावर्ते, आरोग्य सहाय्यक माधव दळवी, आरोग्य सेवक V V Kurwade, H B Talware, V D Galande, Shantiram Rokade, A B Shinde, S N Taru, N R Varade, G S Sakhare, A B Shinde आदी कर्मचारी उपस्थित होते. आषाढी एकादशी निमित्त काढण्यात आलेल्या दिंडीचे स्वागत. सेलू शहरातील शाळा व महाविद्यालयाच्या वतीने आषाढी एकादशी निमित्त दिंड्या काढण्यात आल्या, ज्यामध्ये विद्यार्थिनींनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा तसेच काही विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करून आपला सहभाग नोंदवला होता. दरम्यान सेलू शहरातून काढण्यात आलेल्या दिंड्याचे स्वागत क्रांती फाउंडेशनच्या वतीने करण्यात आले. या प्रसंगी क्रांती फाउंडेशनच्या अध्यक्षा पौर्णिमा जोहिरे, सुवर्णा कांबळे, सरोज पाटोळे, मीना लोंढे, रंजना पावटे, मेघा चौधरी, प्रियंका मुसळे, स्वाती कस्तुरवार, प्रज्ञा गुंडेकर, मोहिनी विटेकर, कल्पना कंठाळे, शुभांगी सांगळे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. नागरी सुविधा पुरविण्यासाठी मनपा आयुक्त यांना निवेदन. परभणी शहर महानगरपालिकेच्या हद्दीतील वार्ड क्रमांक तीनमध्ये धार रोडवरील भीमा कोरेगाव नगर येथे दोनशे पन्नास ते तीनशे कुटुंब राहत आहे. सदरील भाग हा अनेक वर्षापासून नागरी सुविधापासून वंचित राहिलेला आहे. भीमा कोरेगाव मित्रमंडळ परभणी व वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने मनपा आयुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे. जे सी बीच्या सहाय्याने कच्च्या नाल्या करून देऊन रस्त्यावर मुरूम टाकण्यात यावा. पावसाचे पाणी घरात शिरत आहे, या पाण्याला आळा घालणे. या ठिकाणी दूषित पाण्यामुळे नगरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. परभणी शहर महापालिका यांनी दूषित पाण्यावर फवारणी करून रात्रीच्या वेळी धूर फवारणी करण्यात यावा. या भागामध्ये गेल्या काही महिन्यापासून पथदिवे बंद आहे. पोलवरील पथदिवे बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. रात्रीच्या वेळी चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. गेल्या काही महिन्यामध्ये पोल बसवण्यात आले आहे. त्या पोलवर नवे पथदिवे बसविण्यात यावे.
भीमा कोरेगाव नगर व भागातील पोलवरील पथदिवे चालू करून देणे व नवीन पथदिवे बसवून देणे आणि महानगरपालिका यांनी जेसीबीच्या सहाय्याने कच्च्या नाल्या करून देण्यात यावे. परभणी शहर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांनी दोन दिवसामध्ये हे काम होतील असे आश्वासन दिले. यावेळी भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप वायवड, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, तालुका अध्यक्ष प्रमोद अंभुरे, युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, जिल्हा उपाध्यक्ष मुजफ्फर खान, शेख कलीम, दिलीप बनकर, शेख सरफराज, वैभव ज्वाला, संपाद संपादक देवानंद वाकडे, संजय शिवभगत, यशवंत सोनवणे, उमेश अग्रवाल आदी पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. शिवाजीनगर भागात बाल विद्यार्थी वारकऱ्यांचे स्वागत. आषाढी एकादशी निमित्त सेलू शहरातील केशवराज बाबासाहेब विद्यालयातील बाल विद्यार्थी वारकरी यांची ज्ञानदिंडीचे स्वागत शिवाजीनगर मित्र मंडळाच्या वतीने फटाक्यांची आतषबाजी व पुष्पवृष्टीने करण्यात आले. प्रशांत सिंग ठाकूर, पिंटू भैया यांनी मागील एकोणीस वर्षापासून वारकरी स्वागत परंपरा जपत असून नागरिकांना या बाल वारकरी यांच्या दिंडीचे स्वागत करण्यास लाभत आहे. विठ्ठल नामाच्या जयघोषात शिवाजीनगरात आनंदी वातावरणात केबा विद्यालय माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक सिद्धार्थ एडके व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक संजय धारासूरकर, सेवानिवृत्त मुख्याध्यापक बालासाहेब हळणे यांचे शाल हार घालून प्रशांतसिंग ठाकूर, सुनील गायकवाड, रमेश दौड यांनी स्वागत केले. या प्रसंगी विठ्ठल ठाकूर, गुलाब गायकवाड, महादू बांगर, कल्याण चव्हाण, भगीरथ यादव, आकाश चित्ते, नंदुभाऊ सुरवसे, कैलास उघडे, ज्ञानेश्वर टाके, गणेश दौड, मनोजकुमार जयस्वाल, रामेश्वर राखुंडे, शुकाचार्य शिंदे, रामा चिनके, अश्विन चव्हाण, ईश्वर अर्जुने, रवी वाकोडीकर, आकाश खरात, अमोल बुरकुले, संदीप केसापुरे, रामा जाधव, सतीश आवरसलमेल, लखन हिवाडे, शंकर पवार यांच्यासह समस्त शिवाजीनगरमधील मित्रगण उपस्थित होते. आईने मुलाच्या अभ्यासाकडे लक्ष द्यावे, लक्ष्मण बकरे. आईचे काम मुलाला तयार करून शाळेत पाठवणे एवढेच नसून आईने मुलाच्या दप्तरासह अभ्यासाकडेही लक्ष द्यावे, असे प्रतिपादन प्राचार्य लक्ष्मण बकरे यांनी केले. ते जिंतूर तालुक्यातील वस्ता येथील महात्मा फुले विद्यालयात पाच जुलै शनिवार रोजी सकाळी आयोजित भव्य महिला पालक संवाद मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शन करताना बोलत होते. मेळाव्याचे उद्घाटन काशी राऊत यांच्या हस्ते झाले. यावेळी मीरा जारे, सुरेखा राऊत यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सुरेश तावडे होते. उमेश सावरगावकर, महेंद्रकुमार तपोवनकर, रामेश्वर दाभाडे, भारत लिंबाडकर, पुष्पा सूर्यवंशी व मीरा मगर यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना प्राचार्य बकरे यांनी आईची महत्त्व विविध उदाहरणातून सांगून मुलांच्या जडणघडणातील आईचे स्थान अनन्यसाधारण असल्याचे सांगितले. मेळाव्याचे सूत्रसंचालन भागवत कोल्हाड यांनी केले. देवीदास नाईक यांनी आभार मानले. मेळाव्याला वस्ता व परिसरातील महिला पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मदिना नगर भागात मोहरमच्या निमित्ताने शरबत वाटप कार्यक्रम. आज दिनांक सहा जुलै रोजी सायंकाळी मदिना नगरात मुकरम आलम मित्र मंडळाच्या वतीने दहा मोहरम पवित्र दिनानिमित्त रोजी शरबत वाटप करण्यात आले, ज्याला सबील असेही म्हणतात. हजरत इमाम हुसेन यांच्या हुतात्म्याचे स्मरण करण्यासाठी आयोजित केलेली हे एक धार्मिक परंपरा आहे. या दिवशी मुस्लिम बहुल क्षेत्रातील लोकांना, विशेषतः लहान मुलांच्या शरबत वाटपात आणि ते एक धर्माक पुण्याचे कार्य मानले जाते. हा कार्यक्रम बंधुता आणि एकात्मतेचा संदेश देतो आणि अनेक हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक बनतो. काही मुस्लिम बांधव नऊ आणि दहा मोहरम रोजी दोन दिवस उपवास ठेवतात, तर अनेक भागात शरबत वाटप करतात.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.